आमच्या परिस्थिती अनुसार तरी हे करावं ना. आम्हाला घरकुलाची योजना नाही ना, कोणत्याच गोष्टीची नाही. आज आमचा आज कालपासून पाणी गेलंय, पण आमचा पंचनामा देखील करायला आले नाही. साहेबांना म्हणलं की साहेब म्हणते तर आम्हाला तिकडे फिरायला टाइम नाही, येते तर येते तर आता नाव कशाला घ्यावं, हा त्यांना टाइम भेटत नाही. हा रोड नाही जाते तर रोड नाही येते, आमच्या पसरोक यायला त्यांना टाइम भेटत नाही. आमची परिस्थिती काय, आता तुम्ही एक आलात म्हणून आमची परिस्थिती बघू शकतायत. आता मोठ्या साहेबांना कसं म्हणावं की आरगडे चाला, ते म्हणते तर हो प्रत्येकाच्याच घरी गेलंय, प्रत्येकाच्या घरी गेलंय हे मोप मान्य आहे, पण काही ठिकाणी अशी गरिबी आहे की भलती गरिबी आहे. हा मोठ्या मोठ्या घराने तुम्ही बघता, खुद जाऊन तुम्ही मोठ्या घराने बघता, पण गोरगरिबाच्या इथं येऊन बघावं लागतंय माणसानं कसं काय काय नाही.
ज्याच्या घराने नाही गेले त्यांच्या घराने जाऊ जाऊ.
काल बी हे बी समस्या सोडली होती की आरगडे तुम्ही रोडचे फोटो काढून घेता, दारातले फोटो काढून घेता, पण घरामधला फोटो काढून घ्या, घरामधली तुम्ही परिस्थिती बघा. काल हे बी शब्द सोडला होता मी. ज्या टायमाला डोळ्यानं बघता त्या टायमालाच माणसाला परिस्थिती जाणवते की आरगडे आपली परिस्थिती काय आणि काय नाही म्हणून. हे बाहेर असं सांगण्यानं बी नाही जाणवत ना, लोक नाहीत ओळखून घेणारे.
परिस्थिती होती अशी, पाणी काढू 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 सगळं दुखणं येऊन गेले. सगळी परिस्थिती बेकार झाली आमची घराबाराची. लेकरं बाळ सध्या बाहेर लोकांच्या इथं बसलेत. जवारीत पाणी, खायच्या पिच्या अन्नात अन्नात पाणी, सगळं ते गॅस उलटून गेले, सगळं सगळंच काहीच नाही राहिलं. कागदपत्र भिजून गेले. एक जर कागद काढायचं झालं तर आता लय विचार करावा लागायलाय मला.